निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा येळकोट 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 येळकोट.
तमाम महाराष्ट्रातील जनतेला माता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंती जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि माता अहिल्यादेवी होळकरांचं काम करण्याची जी पद्धत होती, मी तर असं म्हणेल की त्या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्म ज्यांनी सांभाळला, ज्यांनी जपला, हिंदू धर्मासाठी ज्या ज्या लढवय्या नेत्या होत्या राजमाता, त्यांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. खऱ्या अर्थाने हिंदू धर्म सांभाळण्याचं काम राजमाता अहिल्यादेवी होळकरांनीच केलेलं आहे. या प्रसंगी मी परत एकदा या महाराष्ट्रातील जनतेला अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय मल्हार. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती आज पूर्ण भारतभर साजरी होत आहे. तसेच आज कोकणवाडीमध्ये प्रत्येक वार्डमध्ये आज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहेत. आज इथं कोकणवाडीमध्ये सर्व नेते मंडळी येऊन सनी आपलं अभिवादन करत आहेत. तसं मी धनगर समाजाच्या वतीने सर्व इथं आलेले सर्व नेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी अहिल्यादेवी होळकर यांची जी शिकवण आहे त्या शिकवणीवर त्यांनी चालायला पाहिजेत. कारण अहिल्यादेवी होळकर यांचं जे कार्य होतं ते प्रत्येक धर्मासाठी होतं, एका धर्मासाठी ते कार्य नव्हतं. कारण अहिल्यादेवी होळकर यांनी हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, प्रत्येक शाळा, धर्मशाळा ह्या बांधल्यात. कारण तिथं गरीब असो, कोणी असो, त्यांना अन्न वस्त्र हे देण्याचं काम अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं आहे. म्हणून माझं राजकीय कार्यकर्ते जे नेते आहेत त्यांना एकच सांगणं आहे की अहिल्यादेवी होळकर यांचं स्मरण करून त्यांनी तुम्ही राज्यसत्ता करावी, तुम्हाला कुठेच काही कमी पडणार नाही, ह्या उद्देशाने मी बोलतो. आणि पुन्हा एकदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
असू द्या, इथला जीर्णोद्धार ह्या राजमाता अहिल्याबाईंनी केलेला आहे. अशा थोर राजमातांचं सर्व समाजाला घेऊन जाणाऱ्या या माताच्या चरणी आम्ही वंदन करतो आणि सर्व समाजाला अहिल्यादेवी होळकरांच्या शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी आपल्या जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व समाज बांधवांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. आज या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वजण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकावर या ठिकाणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, शहर अध्यक्ष युसुफभाई, माजी मंत्री आदरणीय अनिल पटेल साहेब, माजी आमदार सन्माननीय नामदेवरावजी पवार साहेब आणि जिल्ह्याच्या आणि शहराच्या कार्यकारिणीतील सर्व पदाधिकारी आणि माझे सर्व सहकारी माता भगिनी, या आपल्या सर्वांना पुन्हा एकदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ज्या अहिल्यादेवी होळकरांनी वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी पतीचं निधन झाल्यानंतर सासरेबुवाने सतीची प्रथा ब- बंद केली आणि उभे आयुष्यभर साधेपणाने राहणीमान राहून आपल्या पूर्णच्या पूर्ण होळकर परिवाराची जी काही राजशाही गादी होती ती चालवण्याचा कार्यक्रम आयुष्यभर ज्या मातेने केला, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना मी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.